पत्रकार संरक्षण समितीची बिलोली व कुंडलवाडी कार्यकारिणी जाहीर. पत्रकार संरक्षण समितीची बिलोली तालुका कार्यकारिणी तसेच कुंडलवाडी शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. हा भव्य कार्यक्रम बिलोली शहरातील आनंद गार्डन येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिलोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अतुल भोसले, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, जिल्हा कार्यकारिणी सदस्य विजय मोटरगेकर व जिल्हा संघटक लक्ष्मीकांत कलमुर्गे व्यासपीठावर उपस्थित होते. जाहीर झालेली बिलोली तालुका कार्यकारिणी: तालुका अध्यक्ष साई खंडेराय, उपाध्यक्ष जयप्रकाश गोनशिटवाड, तालुका संघटक कमलाकर जमदडे, सचिव माधव पटणे, सहसंघटक मारुती भुसावळे, सहसचिव प्रसाद कुलकर्णी, सदस्य नंदकुमार स्वामी, संजय हलबुर्गे, साईनाथ गुडमलवार. यासोबतच कुंडलवाडी शहर कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पोलीस निरीक्षक अतुल भोसले व जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या हस्ते नियुक्तीपत्र व ओळखपत्र प्रदान करण्यात आले. पत्रकार संरक्षण समितीचे ध्येय. पत्रकार संरक्षण समिती ही संघटना राज्यभरातील पत्रकारांचे हक्क, सुरक्षा व सन्मानासाठी कार्यरत आहेत. पत्रकारांना त्यांच्या कार्यात अन्याय, दडपणशाही, खोटे गुन्हे दाखल करणे किंवा कोणत्याही प्रकारचे भय दाखवणे अशा घटनांविरोधात ही समिती ठामपणे लढा देते. पत्रकारांना कायदेशीर, सामाजिक व मानसिक आधार देणे हे या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पत्रकार संरक्षण समिती सातत्याने पत्रकारांच्या प्रश्नांवर शासन व प्रशासनाशी संवाद साधते, तसेच पत्रकारांवरील अन्यायाविरुद्ध ठामपणे उभे राहून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करते. कार्यक्रमातील मार्गदर्शन. या प्रसंगी महेंद्र गायकवाड यांनी पत्रकार बांधवांना एकत्रित राहून सत्यासाठी लढा देण्याचं आवाहन केलं, तर पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी पत्रकार हे समाजातील चौथा स्तंभ असल्याचं सांगत प्रामाणिक व जबाबदार वृत्तांकन करणे हीच खरी सेवा असल्याचं मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केले व त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमुलवार, बिलोली.